नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, अकोला तालुका बदलतो आहे आणि खरंच बदलतो आहे, कारण आपण अशा ठिकाणी उभे आहोत की ज्या ठिकाणी भवितव्य मुलांचं घडणार आहे. प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा शिकावा, आपला मुलगी शिकावा आणि इथून पुढं किती पैसे कमावण्यापेक्षा आपले मुलं किती शिकले याला फार महत्त्व आहे. आणि म्हणूनच अकोले तालुक्यामध्ये एक अकॅडमी सुरू होते आणि ती ध्येय करिअर अकॅडमी सुरू होते, ही अभ्यासिका सुरू होते. आपण ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी जवळपास 170हून जादा या ठिकाणी विद्यार्थी बसतील अशी अभ्यासिका अकोले तालुक्यामध्ये सुरू झाली. आणि ती अभ्यासिका म्हणजे अकोले कारखानाचा जो रोड आहे त्याच्या बंगाल हॉस्पिटल शेजारी महाराष्ट्र बँकेच्या समोर, अगदी समोर डॉक्टर मनोज मोरे यांची वास्तू असलेले स्क्वेअर बिझनेस स्क्वेअर या वास्तूमध्ये सुरू होते. आणि खरं ज्यांच्या माध्यमातून सुरू होते, आजच्या वास्तूचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, ते डॉक्टर किरणजी लामटे साहेब यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लामटे असतील, त्याचबरोबर जनलक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन माननीय भाऊ पाटील नवले असतील, त्याचबरोबर दूधगंगा पतसंस्थेचे चेअरमन नितीन शेठ, डॉक्टर नितीनजी चासकर असतील, त्याचबरोबर अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष माननीय चौधरी सर असतील, महिला तालुका अध्यक्ष माननीय नीताताई आवारी असतील आणि अकोले तालुक्याचे PI माननीय बोरसे साहेब, त्याचबरोबर अकोले तालुक्याचे नगरसेवक माजी नगरसेवक या ठिकाणी प्रमोदजी मंडलिक आहे, त्याचबरोबर या ध्येय करिअर अकॅडमीचे संस्थापक सदगीर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या माध्यमातून खरं तर अकॅडमीचं उद्घाटन झालं आहे त्या पुष्पाताई लामटे यासोबत आहेतच, परंतु तोपूर्वी अगोदर आपण जनलक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन माननीय भाऊ पाटील नवले आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज हे अकॅडमीचं उद्घाटन या ठिकाणी होतं आहे, तालुका बदलतोय, काय सांगाल?
ध्येय अकॅडमीच्या निमित्तानं खेडेगावातील आपल्या तालुक्यातील जे खरं तर आदिवासी भागातील मुलांना जी संधी सदगीर सरांनी उपलब्ध करून दिली आणि हे ठिकाण जी इमारत आहे ती डॉक्टर मनोज मोरे त्यांच्या कुटुंबियांना उपलब्ध करून दिली. खरं तर त्या दोघांचेही मानावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत, कारण एवढी अशी सोय, इतकी चांगली सोय मी तर कुठेही पाहिलेली नाही. इतकी चांगली सोय त्यांनी अकोल्यात निर्माण केली. या सदगीर सरांच्या यशाला 100% यश येईल, पण त्या विद्यार्थ्यांचंही भवितव्य त्यांच्या हातून घडेल असं मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नक्कीच आपल्यासोबत दूधगंगा पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर नितीनजी चासकर आहेत. खरं तर चासकर सर, आपल्या परिवारातून सुद्धा शिक्षणाचा वारसा पुढे गेलेला आहे. आपल्या शिक्षणातसुद्धा विद्यार्थ्यांचा चांगलं स्कॉलर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अकॅडमी सुरू होते तेही अकोलेसारख्या ठिकाणी, काय सांगाल?
प्रथमतः तर मी माननीय सदगीर सरांचा आभार मानेन.
का संगमनेरनंतर त्यांनी आपल्या मायभूमीमध्ये आपल्या इथल्या मुलांनासुद्धा ह्या सुविधा उपलब्ध व्हावा अशी अद्ययावत अभ्यासिकाचा फायदा त्या मुलांना घेता यावा व त्यांचं करिअर त्यांना घडवता यावा यासाठी त्यांचे प्रयत्न करून अशी सुंदर 151 ते 170 मुलांची बसण्याची सुविधा होईल अशी अद्ययावत अभ्यासिका सुरू केलेली आहे. तिथे तुमच्या टेबललाच लाईट पॉईंट, चार्जिंग पॉईंट या सर्व सुविधा तुम्हाला दिलेल्या आहेत. ह्या अभ्यासिकेमध्ये मी सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना घरी कधी अडचण काय गोष्टी असतात, फॅमिली मोठी असते, अशा वेळेस काही अडचण तयार होतात, तर ह्या अभ्यासाचा फायदा घेऊन तुम्ही त्या अभ्यासाला येऊ शकतात. त्याचा फायदा तुम्ही सर्वांनी नक्कीच घ्यावा. व ह्या निमित्ताने मी बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये सत्कार वगैरे ह्या ज्या गोष्टी होतात ह्या सर्व लोकांना किंवा आपल्या समाजाला आव्हान करतो का ते सत्कार ह्या गोष्टी टाळून ह्या जिथे आपण विद्यार्थी घडवणार आहोत, आपलेच मुले जर शिकून मोठे होणार आहात, ह्या अभ्यासासाठी आपण शक्य तेवढं पुस्तकांच्या रूपे डोनेशन द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि याचा लाभ सर्व मुलांनी घेऊन याचं भविष्य घडावं असं सांगतो.
नक्कीच शिक्षण तर झालं पाहिजे, पण शिक्षणाबरोबर मूल्यसुद्धा घडली पाहिजे. या ठिकाणी आपल्यासोबत राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष चौधरी सर, शरद चौधरी, त्यांच्या कुटुंबात त्यांचे बंधू हे मंत्रालयामध्ये सचिव आहे, त्यांचा मुलगा ॲडव्होकेट आहे. खरंच शिक्षणाचं महत्त्व किती आहे थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया.
प्रथमतः मी सदगीर सरांचं प्रथमतः अभिनंदन करतो, कारण त्यांनी अकोलेसारख्या आदिवासी बहुल तालुक्यात आपली ध्येय करिअर अकॅडमी स्थापन केली आणि तिचं उद्घाटन आज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेलं आहे. तर सदगीर सरांनी जी सुरुवात केली अकोले तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील, विशेषतः ग्रामीण भागातील मुलांना संधी मिळावी आणि ही जी भव्य अशी करिअर अकॅडमी चालू केलेली आहे, तिथं फार गरीब कुटुंबातील मुलं ॲडमिशन घेतलेले आहे. तर ह्या मुलांनी भविष्यात आपले गुणवत्ता दाखवून राज्याच्या प्रशासनात विविध विभागात पोलीस सेवा असेल, महसूल सेवा असेल किंवा राज्याचे प्रशासनात विविध विभाग आहेत, त्या विभागात आपली निवड व्हावी यासाठी प्रयत्न करावेत. तसेच राज्य सरकारच्या सेवेत आणि काहींनी ज्यांना शक्य होईल त्यांनी आपली गुणवत्ता दाखवून केंद्र सरकारच्या सेवेत जावं अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
नक्कीच, म्हणजे खरं कुटुंबातील व्यक्ती ज्यावेळेस शिकली जाते ना त्यावेळेस कुटुंबाला निश्चित आधार मिळतो आणि कुटुंबसुद्धा बदललं जातं आहे. या ठिकाणी अकोले नगरपंचायतचे माजी नगर सेवक प्रमोदजी मंडलिक सर या ठिकाणी आहे. खरं एवढी मोठी अभ्यासिका होते असं वाटतंय कुठंतरी शहरामध्ये आपण आलो, काय सांगाल?
हो, नक्कीच अकोले तालुका बदलतोय आणि याचं सर्वस्वी श्रेय ज्ञान हा खरं तर तिसरा डोळा असं म्हणतात आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे जे सांगितलं ते अगदी तंतोतंत आहे. आपल्या आदिवासी भागामध्ये सदगीर सरांच्या रूपानं 10 वर्षाचा त्यांना अनुभव आहे. संगमनेर ठिकाणी त्यांनी अकॅडमी सुरू केली आणि जवळपास शेकडो शेकडो अधिकारी त्या ठिकाणी झालेत आणि म्हणून आमच्या ह्या अकोले तालुक्यामध्ये सुद्धा आदिवासी भागामध्ये आढळा, प्रवरा, मुळा या विभागातील आमच्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील मुलं भविष्यात जर अधिकारी झाले तर त्याचा सर्वोच्च आनंद आमच्या ह्या मातीतील मायबाप जनतेला राहील. आणि म्हणून याचं श्रेयसुद्धा आणखी एक दुसरं जातं म्हणजे ध्येय, चिकाटी याच्या बरोबरच हे एक मोठं असं हॉल उभं करण्यामध्ये एक चांगलं उद्योजक आमचे डॉक्टर मनोजजी मोरे यांनीसुद्धा प्रयत्न, चिकाटी, संघर्षाच्या बळावरच हे सर्व काही उभं केलं आणि त्याच्या माध्यमातून जवळपास 200 विद्यार्थ्यांची अभ्यासिका, सुंदर अद्ययावत अशी अभ्यासिका, MPSC UPSCची तयारी करायला पुण्याला, नाशिकला, मुंबईला जाण्याची आता विद्यार्थ्यांना गरज नाही. आणि ह्याच मातीमध्ये, ह्याच अभ्यासिकेमध्ये ध्येय समोर ठेवून खऱ्या अर्थानं विविध स्पर्धा परीक्षांना सामोरं जाऊन विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी ह्या अकॅडमीच्या माध्यमातून घडतील आणि त्याचा सर्वोच्च आनंद ह्या मातीतील मायबाप जनतेला, त्याचबरोबर मातापित्यांना असेल. आणि त्याचं सर्वस्वी श्रेय सदगीर सर आणि आमचे डॉक्टर मनोजजी मोरे, यश मोरे, आमच्या अनिताई जे माजी जिल्हा परिषद सदस्य अनिताईताई मोरे यांना पण जातं आहे. मी पुन्हा एकदा ह्या अकॅडमीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि अगस्ती महाराजांच्या प्रार्थना करतो की सर्वच्या सर्व विद्यार्थी पासआउट होऊन चांगले अधिकारी होत. धन्यवाद.
नक्की लोक तर पास झाले पाहिजे, विद्यार्थी पास झाले गेले पाहिजे, परंतु यामध्ये मुलींची संख्या जास्तीत जास्त वाटली आणि या ठिकाणी नीताताई आवारी आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल, इथं आज जे काय अकॅडमीच्या उद्घाटनाला तुम्ही उपस्थित होतात, मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त होती, काय बोलाल?
हो, नक्कीच मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त होती. म्हणजे आज सांगायला आणि सगळ्याला अभिमान वाटतो का कुठल्याही क्षेत्रात मुलीसुद्धा मागं नाही आहेत. आणि आज ही एवढी मोठी वास्तू मोरे डॉक्टरांच्या म्हणजे त्यांच्या याच्यातून उभी राहिली आणि ती त्यांनी सदगीर साहेबांना सदगीर सरांना त्यांनी त्याचा उपभोग अगदी चांगल्या अशा कामासाठी त्यांनी ती दिली. पहिल्यांदा मी मोरे डॉक्टरांचं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करते आणि सदगीर सरांना हे ह्याच गावचे म्हणजे अकोले तालुक्याचे भूमिपुत्र आहेत, त्यांनी त्यांच्या गावाची नस ओळखून आज एवढे 170-71 ज्या मुलांना अभ्यासिका चालू करून त्याबद्दल त्यांचं तर खूप खूप आभार आणि खूप अभिनंदन आहे. आणि सगळ्या मुलांनी पासआउट होऊन पुढच्या वेळेस इथं ह्याच तालुक्यात त्यांचा असाच भव्य दिव्य असा कार्यक्रम मोरे डॉक्टर्स घेतील अशी मी शुभेच्छा देते सगळ्यांना आणि थांबते.
नक्कीच खूप पैसेवाले लोक तालुक्यामध्ये आहे, खूप पैसे म्हणजे कमीत कमी पिढ्याने पिढ्या चालतील असे, पण कुणीतरी कोणाचे तरी मुलं घडले पाहिजे. आपली परिस्थिती बदलली पण आपल्या परिस्थितीबरोबर लोकांची पण परिस्थिती बदलली पाहिजे, असा हा ध्यास डोळ्यापुढं ठेवून आपला डॉक्टरकीचा पेशा बाजूला ठेवून समाजकारणाबरोबर राजकारणही करीत असतात, परंतु त्याबरोबर आपले मुलं पण घडवले असे डॉक्टर मनोजजी मोरे आपल्यासोबत आहे. त्यांच्या वास्तूमध्ये खरं तर हे उद्घाटन झालं आहे. सर, काय सांगाल, खरं तर आपण ज्यावेळेस भाषण करत होता त्यावेळेस तुम्ही भावूक झालात, कसं काय बोलता?
ते आनंदाश्रू होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही आम्ही डेव्हलपर म्हणून माझा मुलगा काम करतो गेले 5 वर्षापासून. त्याच्या लग्नाच्या नंतर तो इतका इतका यशस्वी झाला की दृष्ट लागेल आणि म्हणून त्याबरोबर बबलू, छोटू आणि सिद्धू हे तीन भाऊ आणि माझा मुलगा यांनी त्यांच्या जागेमध्ये डेव्हलप जागा केली. आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर राहुल हासे आणि यश मोरे अशी ती जागा डेव्हलप केली. तर महाराष्ट्र बँकची वास्तू झाली मोरे अपार्टमेंट म्हणून आणि त्याच्यानंतर ही बिझनेस स्क्वेअर म्हणून. मी या मान्यवरांच्या उपस्थितीत मी एकच सांगेल की ह्या सगळ्या करत असताना आपण काहीतरी जे समाजाला लागतं ते केलं पाहिजे, असं नाविन्य पुढे ठेवून मी हे केलं आहे असं मला म्हणजे मनोमन वाटतं आहे. आणि म्हणून आमदार महोदयांना पण खूप याच्याबद्दल जिज्ञासा आहे का खूप आपण काहीतरी असं उच्च प्रतीचं दिलं पाहिजे का ती समाजाची उन्नती सर्व सर्व स्तरातून होईल. म्हणून मी सदगीर सरांची माझी ओळख झाली, आधी ओळखसुद्धा नव्हती. आणि ते म्हटले, सर मला असं करायचं, आपण द्याल का? तर माझं दुसरं प्रयोजन होतं, तरी पण मी ते मागं ठेवलं कारण त्याला थोडा वेळ लागणार आहे. आणि म्हणून मी पहिलं म्हणलं, सर तुम्ही इतकं चांगली गोष्ट करता तालुक्याच्या ठिकाणी, तर मी पहिल्यांदा तुम्हाला देतो आणि तुम्ही ते सुरू करा. आणि त्यांनी ते सुरू केलं आणि अतिशय त्याचा आज शुभारंभ झाला मॅडमच्या हस्ते, PI साहेबांच्या हस्ते, सगळ्या मान्यवरांच्या हस्ते. तर मी उत्तरोत्तर या मुलांचा उत्कर्ष हो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि सदगीर सरांना खूप यश लाभो अशी प्रतिज्ञा करतो, अपेक्षा करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
नक्कीच. खरं तर डॉक्टर मनोजजी मोरेंच्या तोंडातून बहुतांश वेळा असा उल्लेख झाला का डॉक्टर किरणजी लहामटे, कारण लहामटे साहेबांचं जे काही ध्येय आहे, तालुका बदलतोय आणि त्या दृष्टिकोनातून सांप्रदायिक क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, औद्योगिक असेल किंवा बरोबर वस्तुनिष्ठ असेल, असे सर्व कामं करताय आणि त्यांच्या सौभाग्यवतीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे पुष्पताई लहामटे. खरं तर डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या हाताने हे उद्घाटन होणार होतं, परंतु अधिवेशनामध्ये ते बिझी असल्याकारणानं आजचा दिवस जो आहे हा संप्रदायातील, कारण सदगीर सरांचे वडील हे धार्मिक क्षेत्रातले आहे. आजची जी काही दिवसाची जी तारीख आहे ती मुहूर्त आहे म्हणून आजचा दिवस त्यांनी ठरवला आणि डॉक्टर किरण लहामटे साहेब ज्या ठिकाणी उपस्थित नसतात त्या ठिकाणची त्यांची उणीव भासून न देण्याचं कारण म्हणजे त्यांच्या सौभाग्यवती पुष्पताई लहामटे ताई आपल्यासोबत आहे. ताई, आपण ह्या अभ्यासिकेसाठी उद्घाटन म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात. काय सांगाल, तालुका बदलतोय, एक अभ्यासिका या ठिकाणी उपस्थित होते आहे.
100% तालुका बदलतोय, कारण की आमदार साहेबांच्या प्रयत्नातून बऱ्याचपैकी 60 ते 70% बदलला आहे, अजून 30% राहिलेला आहे, तो पण या 2-3 वर्षात बदलेल हे असं मी आव्हान म्हणजे आशा व्यक्त करते आणि 100% होईलच ते. आणि आज जे रामदास सदगीर सरांनी ध्येय अभ्यासिका आहे याचं उद्घाटन केलं किंवा हे चालू केली, ही खूप सुंदर त्यांची योजना आहे किंवा खेडोपाड्यातल्या किंवा लोक मुलांना बाहेर जाऊन त्याचं अभ्यास करता येत नाही, पण त्यांनी इथं जवळ ह्या मुलांना ती संधी उपलब्ध करून दिली आणि ह्या संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा अशी आशा व्यक्त करते आणि सदगीर सरांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद.
Thank you madam, thank you very much. खरं तर आपण स्वतः मोठं होऊ शकतो, हे ज्ञान जर आपण इतरांना देऊ शकतो तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण यशस्वी होऊ शकतो. ज्यांच्या माध्यमातून खरं तर या अकॅडमीचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे ते सदगीर सर. आणि यश प्राप्ती कशाला म्हणतात, म्हणजे एखादा मोटिवेशन ट्रेनर एखादा देतो, परंतु तो त्याच्या जीवनामध्ये त्याच्या मुलांना घडू शकत नाही, त्याच्या फॅमिलीला बदलू शकत नाही, परंतु त्याला बोलण्याचा अधिकार आहे की जो इतरांचं आयुष्य बदलवतो तसंच आयुष्य आपल्या पत्नीचं बदलवलं. त्या पत्नी या ठिकाणी सौभाग्यवती सदगीरताई या ठिकाणी आहे, कारण ते अकॅडमीच्या माध्यमातून आज पोलीस भरतीमध्ये गेलेले आहेत आणि हे खरं तर यश आहे. आपल्या कुटुंबातील व्यक्ती जर आपल्या हाताने ज्यावेळेस आपण यशस्वी करू शकतो ना, त्यावेळेस नक्कीच आपण इतरांनासुद्धा मोठं बनवू शकतो. नाही तर खूप असे घरं आहेत का ते इतरांना मोठे बनवू शकतात, आपण स्वतः मोठे बनू शकतो, परंतु आपला भाऊ असेल, आपली बहीण असेल, आपले नातेवाईक असेल, हे सुद्धा मोठे झाले गेले पाहिजे. असं कित्येक लोकांच्या डोक्यामध्ये नसतं. परंतु सदगीर सरांनी हे काय तालुका बदलवायचं लक्ष धरलं आहे. संगमनेरला अकॅडमी आहे, ती अकोल्यासुद्धा माझ्या तालुक्यामध्ये सुरू झाली गेली पाहिजे. सर्वात प्रथम त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्या पोलीस सेवेमध्ये आहे. ताई, काय सांगाल, आज अकॅडमीचं उद्घाटन होते, तुम्ही पोलीस सेवेमध्ये आहात आणि हे तालुक्यामध्ये सुरू होते, काय सांगाल? सोडा, बोला.
मी चित्रा रामदास सदगीर, पिंपरी चिंचवड पोलीस. खरं सांगायचं ठरलं तर
हां, बोला बोला.
पोलीस म्हणजे काय असतं हे नक्कीच मला प्रशासनामध्ये जाऊन खूप छान अनुभव आला. मी सदगीर सरांच्याच मार्गदर्शनाखाली सर्व गोष्टी केल्या. मला खरं तर पळायचं कसं, अभ्यास करायचा कसा हे नक्की माहीत नव्हतं. पण जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा सरांनी सांगितलं की तू नक्कीच यशस्वी होईल आणि तू प्रयत्न सुरू कर. मी सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रयत्न केले आणि मी आज पिंपरी चिंचवड या ठिकाणी पोलीसमध्ये कार्यरत आहे. या ठिकाणी ध्येय अभ्यासिकेचं उद्घाटन झालं, याचा आम्हाला तर खूप मोठा आनंद आहे. कारण जी संगमनेरला अभ्यासिका ओपन केलेली आहे त्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीने आपल्या अकोले शहरामध्ये या अभ्यासिकेचं उद्घाटन झालं. त्याचा आपल्या अकोले शहरातील ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल.
नक्की, धन्यवाद मॅडम. खरं तर ज्यांच्या माध्यमातून ही अकॅडमी सुरू झाली ते सदगीर सर. स्वतःचं आयुष्य तर बदलवलं आहे. आपली पत्नी पुण्याला असते, ते स्वतः संगमनेरला असतात आणि एवढं कोणी कोणासाठी करू शकत नाही. हल्ली प्रत्येकाला वाटतं आपली पत्नी असेल, आपलं कुटुंब असेल, फक्त नवरा बायको आणि आपण शहरामध्ये राहायचं. पण असं न करता वडील कोंबळणं गावचे, एक सर्वसाधारण कुटुंबातून व्यक्ती आलेला पुढे कैक लोकांचं, कैक विद्यार्थ्यांचं, कैक विद्यार्थ्यांचं आयुष्य बदलून टाकलं आहे आणि आता माझा तालुकासुद्धा मला बदलायचा आहे, कारण संगमनेर या ठिकाणी अकॅडमी सुरू असताना सुद्धा माझ्या तालुक्यात झाली पाहिजे आणि खूप गोरगरीब लोकांच्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी घडवता आला पाहिजे, असे सदगीर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, तुमचं खरं तर अकोले तालुक्यामध्ये स्वागत आहे. तुम्ही अकोलेचेच आहात, परंतु ही जो काही अकॅडमीचा निर्णय आपण घेतला आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी अकोले शहरामध्ये आम्ही ध्येय अभ्यासिकेचं उद्घाटन केलेलं आहे. तर मुळात मागील 10 वर्षापासून आम्ही संगमनेर या ठिकाणी ध्येय अकॅडमी या ठिकाणी चालवतो आणि आत्तापर्यंत 1000पेक्षा जास्त विद्यार्थी आम्ही प्रशासकीय सेवेमध्ये पाठवलेले आहेत. या 10 वर्षामध्ये हा अनुभव आला की जे गरीब घरातले जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना समजा संगमनेरसारख्या ठिकाणी आज राहायचं असेल तर मेस असेल किंवा रूम भाडे असेल किंवा इतर खर्च असेल, या सर्वांना सरासरी 5 ते 5,500 रुपये महिन्याला खर्च येतो आणि हा खर्च सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना दर महिन्याला करणं हा शक्य नाही आहे. या आम्ही नेहमी डोळ्यासमोर या गोष्टी बघत होतो. परिणामी याचा परिणाम काय व्हायचा, मुलांच्या करिअरवरती होत होता आणि परिणामी ती मुलं आपल्या करिअरमधून बाहेर पडत होते. मग मनामध्ये कल्पना आली की जे आपण संगमनेर या ठिकाणी करतोय, पण मग आपल्या अकोले, माझा तालुका अकोले आहे, मी अकोल्याचा म्हणजे अकोले तालुक्याचा सुपुत्र आहे, आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी करू शकतो. हां, यासाठी मी निर्णय घेतला आणि 3 महिन्यापूर्वी 15 मार्च 2025 रोजी आम्ही अकोल्यामध्ये ध्येय करिअर अकॅडमीची स्थापना केली. आणि त्यानंतर मुलांना आम्ही इथलं वातावरण बघितलं की मुलांना कुठल्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे. तर इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासिकेची मुलांना खूप गरज होती की जे मुलांना अभ्यासिकेची जी सवय लागायला पाहिजे ती सवय या ठिकाणी नव्हती. मग आम्ही ठरवलं आणि त्यानंतर अभ्यासिकेचं आज या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. सर्वात मोठी अभ्यासिका आपण या ठिकाणी मुलांना उपलब्ध करून देतोय, ज्यामध्ये मग स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील, 10वी 12वीचे असतील किंवा इतर क्षेत्रातील जो अभ्यास करणारा विद्यार्थी आहे, अशा सर्वांसाठी आपण हे अभ्यासिका सुरू केलेले आहे. इथं मुलांना प्रत्येकाला स्वतंत्र डेस्क, वायफाय, न्यूजपेपर, प्रत्येक डेस्कला प्रत्येकाला चार्जिंग पॉईंट आणि स्वतंत्र लाईटची सुविधा, अशा सर्व सुविधा आम्ही या ठिकाणी देतोय. त्याचबरोबर ध्येय अकॅडमी या ठिकाणी नक्कीच मी हा विश्वास देऊ शकतो की ह्या येत्या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये किंवा इतर भरत्यांमध्ये आम्ही या अकोले शहरातून सुद्धा किंवा अकोले तालुक्यातून गोरगरिबांचे पोरं 100% या ठिकाणी आम्ही सर्व्हिसला तुम्हाला लावून दाखवू आणि नंतर तुम्हाला सुद्धा एकदा बाईट देऊ की हे बघा आमच्या तालुक्यातले मुलं आम्ही कसे घडवलेले आहेत. कारण मागील 10 वर्षाचा आमच्या पाठीमागे अनुभव आहे. आपल्या तालुक्यातले आणि इतर महाराष्ट्र राज्यातले भरपूर विद्यार्थी या ठिकाणी आम्ही आजपर्यंत यशस्वी केलेला आहे.
नक्कीच सर, इथं कोणकोणता विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकतो?
या ठिकाणी पोलीस भरती करणारे असतील, वनरक्षक असेल किंवा SRPF असेल, त्यानंतर तलाठी, ग्रामसेवक, स्टाफ सिलेक्शन कमिशन किंवा इतर सर्व सरळ सेवा करणारे विद्यार्थी येऊ शकतात. जे समजा MPSC करताय, UPSC करताय, ज्यांना सेल्फ स्टडी करायचं आहे, असे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी येऊ शकतात.
नक्कीच मला ह्या गोष्टीचा खरंच आनंद वाटतोय की अकोला तालुका खरंच बदलतोय. अकोला तालुक्याचे रोड्स असतील, अकोला तालुक्याचे दळणवळणाची साधनं असतील, अकोला तालुक्याचं आरोग्य असेल, शिक्षण संस्था असतील, यातून सगळं बदलताना आपल्याला पाहायला मिळतं. परंतु सर्वात महत्त्वाची एक गोष्ट ही जी काय अभ्यासिका आहे मित्रांनो, आपण बघता ह्या अभ्यासिकेमध्ये जवळपास 200हून जादा विद्यार्थी या ठिकाणी अभ्यासिका करणार आहे. परंतु महत्त्वाचं म्हणलं तर या ठिकाणी गोर गरीबातला गरीबसुद्धा विद्यार्थी या ठिकाणी आला गेला पाहिजे. असं नाही का MPSC UPSCचेच विद्यार्थी आले गेले पाहिजे. तुम्ही 7वीचा विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी येऊ शकतो, 10वीचा विद्यार्थी पण या ठिकाणी येऊ शकतो, 12वीचा विद्यार्थी पण या ठिकाणी येऊ शकतो. बऱ्याच कुटुंबामध्ये एकत्रित कुटुंब असतं, मुलं घरी गेल्यानंतर त्यांना अभ्यासाला वेळ मिळत नाही आणि त्यामुळे ते डिस्टर्बन्स होतात. परंतु या ठिकाणी आल्या गेल्यानंतर तर नक्कीच जवळपास 10 वर्षापासून सुरू असलेली ही अभ्यासिका, संगमनेर या ठिकाणी असलेली अभ्यासिका आता या ठिकाणी सुरू होते. या गोष्टीचा या ठिकाणी खरंच आनंद आहे आणि सदगीर सरांना आपण शुभेच्छा देऊया. अकोलेकरांकडून खूप खूप अकोल्यातून मोठमोठे अधिकारी या ठिकाणी या स्पॉटमधून घडणार आहेत. आणि विशेष म्हणजे डॉक्टर मोरे यांनी जी काही वास्तू उभी केली त्यामध्ये यश मोरे असतील, त्यांचे चिरंजीव असतील, त्यांच्या सुनबाई असतील, यांच्या अतोट परिश्रमातून ही वास्तू उभी होते. खरं तर डॉक्टर मनोजजी मोरे यांचे जे काही चिरंजीव आहे मोने आणि सोन्या, मोन्या म्हणलं तर हा कन्स्ट्रक्शनचं काम पाहतो, त्याची मिसेस आर्किटेक्ट आहे आणि सोन्या जर म्हणलं गेलं तर आज त्याला 30 लाख रुपयाचं पॅकेज खरं तर सुरू आहे. आता ती मागच्या महिन्यापूर्वी 3 लाख रुपये वाढले, म्हणजे 33 लाख रुपयाचं पॅकेज खरं तर डॉक्टर मनोजजी मोरे यांच्या चिरंजीवाला सुरू झालेलं आहे. म्हणजे त्यांनी खरं ओळखलं आहे की या शिक्षणाचं महत्त्व काय, म्हणूनच या अकॅडमीचा त्यांनी या ठिकाणी या जागेचा निर्णय त्यांनी सदगीर सरांना देण्यासाठी केला आहे. या अकॅडमीतून लोक खूप शिकलेले आहे, तर काही विद्यार्थी पण या ठिकाणी उपस्थित आहे, थोडंसं त्यांच्याकडून पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नक्की अकॅडमी जरी आहे पण अकॅडमीतून सर्व्हिस कशी मिळते, या विद्यार्थ्यांना काय मिळतं, काय सांगाल ताई?
माझं नाव प्रतीक्षा शिवाजी बिन्नर. मी नाशिकवरून आलेली आहे. मी संगमनेर येथे ॲडमिशन आहे माझं. तर आमच्या तिथे राहण्याची सोय मुलींसाठी खूप चांगली आहे.
इकडे बोलत राहा. हां,
मुलींसाठी राहण्याची सोय खूप चांगली आहे. टीचिंग वगैरे वगैरे सगळे व्यवस्थित आहे. सर आम्हाला स्पेशल मराठी सब्जेक्ट शिकवतात, मराठी आणि मॅथ. आम्हाला भरपूर साऱ्या सुविधा आहेत तिथे उपलब्ध.
इथं जास्तीत जास्त मुली आपल्याला पाहायला मिळत आहेत. ताई, तुम्ही पण या अकॅडमीमध्ये भाग घेतलाय, नक्की ह्या अकॅडमीमध्ये वैशिष्ट्य काय काय सांगाल?
या अकॅडमीमध्ये सरांचं शिकवणं खूप चांगल्या प्रकारे समजतं आम्हाला. सर एकदम म्हणजे सरांनी पहिल्यापासून आमचा सब्जेक्ट चालू केलेला आहे आणि सरांचं स्पष्टीकरण आम्हाला चांगल्या प्रकारे समजतं. मी ह्या अकॅडमीमध्ये पहिल्या दिवसापासून आलेली आहे.
किती दिवस झाले तुला इथे येऊन?
4 महिने.
4 महिन्यामध्ये तुला इम्प्रूव्हमेंट काय वाटली?
भरपूर. मी याआधी कुठेही सराव नव्हता केलेला आणि आता मला चांगल्या प्रकारे माझे लेखी चांगल्या प्रकारे सुधारले.
तू काय करते आता?
मी पोलीस भरती तयार करते.
अच्छा, नाव काय आपलं, काय विजन आहे?
गोपाल ससाने. सर्वप्रथम मी रामदास सरांचे, सदगीर सरांचे पहिल्यांदा आभार मानेन, कारण की अकोले तालुक्यात सर्वात मोठी अभ्यासिका व लेक्चर वगैरे खूप चांगले असतात सरांचे आणि ग्राउंड पण खूप छान आहे. ग्राउंडचे मार्गदर्शक आमचे प्रोफेसर असतील, रामदास सदगीर सर असतील, एकदम चांगल्या प्रकारे अकॅडमी.
पण मित्रांनो, मला एक गोष्ट नक्कीच या ठिकाणी सांगायची आहे की पंतप्रधानाचा मुलगा हा पंतप्रधान होऊ शकत नाही, मंत्र्याचा मुलगा ही मंत्री होऊ शकतो, पण होऊ शकतो की होईनच असं नाही. उद्योजकाचा मुलगा उद्योजक होऊ शकतो, याचं कारण असं, कारण उद्योजकाच्या मुलाला लहानपणापासून उद्योजकतेचे धडे दिले जातात. पण गरीबातला गरीब जो माणूस रोजानी जातो, ज्याचे आईवडील रोजानी जातात, ती व्यक्ती, ती विद्यार्थी खरं जर या अकॅडमीमध्ये जर येणार असेल आणि ह्या सदगीर सरांच्या मार्गदर्शनाखाली जर अभ्यासिकेमध्ये बसणार असेल तर मी गॅरंटेड सांगतो, 1 2 2 नाही 3, 3 नाही 4, 4 नाही 5, पण 5 वर्षामध्ये त्याचं आयुष्य नक्कीच या ठिकाणी बदलल्याशिवाय राहणार नाही. तो नक्कीच त्याच्या जीवनामध्ये जे काही त्यांनी स्वप्न बघितलेले ते स्वप्न त्याच्याकडून साकार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं लगेचच खाली दिलेला जो सदगीर सरांचा नंबर आहे त्याच्याशी संपर्क करा आणि आजच तुम्ही या ध्येय करिअर अकॅडमीमध्ये या अभ्यासिकेमध्ये भाग घ्या आणि आपलं स्वतःचं आयुष्य आणि आपल्या कुटुंबाचं आयुष्य नक्की या ठिकाणी बदलू शकता. मी प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.